रात्रीचे इथे अकरा वाजलेले आहेत आणि आता एक गाडी आहे इथे बघा, आणि ही गाडी आम्ही घेऊन निघालो आहे एकविरा कार्ल्याला. आणि कार्ल्याला जी आम्ही जाणार आहोत ही गाडी जी प्रवास करणार आहे, कार्ल्याचं उद्या सकाळी दर्शन होईल आणि त्याच्यानंतर आम्ही जाणार आहोत तुळजापूर, त्यानंतर जाणार आहोत जेजुरीला. तर आता पूजा होईल या गाडीची आणि इथून निघणार आहोत आम्ही. तर शौर्य आणि mauli पण आहे. शौर्या कुठे आत्ता घरी गेला, तर शौर्य आणि mauli पण आपण गप्पा मारूया. शिवाय त्यांची पूर्ण फॅमिलीसोबत आज आपण एका ट्रिपवरती चाललो आहे ह्या पूर्ण देवाला. तर पाहूया कशी मध्ये धम्माल येणार आहे, मजा येणार आहे, सर्व गोष्टी आपण करणार आहोत.
वाघोबा देवाच्या नावानं, उभे देवाच्या नावानं, एलकोड एलकोड. अगडगुम नगाडा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा, निला घोडा पाव में तोडा बिंबी, हिरा मस्तकी तुरा सदादेव लाल कमरी करकोटा अंगावर शाल, वाघ्या मुरली खंडोबा भगत सलाम सलाम एलकोड एलकोड जय मल्हार सदानंदाचा जय एलकोड. अडकेल की भडकेल भडकेल ती भंडारी भंडाऱ्याचा भडका, खंडोबाची वारी म्हाळसा सुंदरी भानुनारी आरती करी नाना परी बोल सदाशिवाच्या नावानं चांग भलं, भैरवनाथाच्या नावानं चांग भलं, कालूबाईच्या नावानं चांग भलं.
तर आता हे देवाला चाललेत म्हणून घरच्या लक्ष्मीचे पाय धुणं चालू आहे, पूजा केल्या जातात घरच्या लक्ष्मीची आणि त्यानंतर देवाला जातात. ही अशी प्रथा आहे इथे.
कोणी पण घेतो आता गाडीत बसून तर कोणी पण घेईल ना.
नंतर घेऊ ना त्यांना एक लगेच.
तर आता इथं देव उचलत आहेत.
या महाराज
चला का.
हे घोरपडे खानदानाच्या आम्ही, तुम्ही बोला, आम्ही तुमच्या स्थानावर देवांनो तुम्हाला देवींनो तुम्हाला नेऊन आणणार आहेत.
आम्ही
सगळा कार्यक्रम आनंदाचा झाला पाहिजे, उदो उदो झाला पाहिजे तुमच्या नावाचा. एलकोड एलकोड
जय मल्हार.
जय मल्हार.
खडे पठार महाराज की जय.
तर अशा पद्धतीने आता आम्ही निघालो आहोत. सर्व तयारी झाली, आरती झाली, पूजन झालं आणि देवसुद्धा निघाले. <laughs> इथे शौर्याचं पण पाय धुण्यात येत आहे बघा तुम्ही.
कपडा
घरामध्ये जितके काही महिला असतील त्या सर्वांचं इथे पूजन केलं जातं.
तर shourya सुद्धा आहे. आणि आता आपण निघालो, हे असंच आता बसूनच जाणार आहेत. आणि ही बस आहे सतरा सीटर. ड्रायव्हर काय नाव आहे तुमचं?
प्रशांत.
प्रशांत. कुठले?
देवन ठाकूरपाडा.
ठाकूरपाडा. ठाकूरपाड्याचे ड्रायव्हर आहेत आपल्यासोबत. आम्ही धमाल करणार आहोत आता पूर्णपणे. आमचा माऊली आता हा निघाला. कुठे निघालास माऊली?
एकविरेला.
अजून?
खंडोबा.
अजून?
तुळजापूर भवानी.
खंडोबा कुठे आहे? कुठे आहे खंडोबा?
जेजुरी.
हां, अजून?
तुळजापूर.
ए वहिनी, एक मिनिट खाली थांब जरा.
झोपला नाहीस का? झोपणार नाहीस?
हा.
गोमित्र असेल बघ कोणातरी.
दादा घे दादा. ऐक जाऊ दे.
माऊली काय होणार? गोमूत्र मारला आणि काय होणार? भूत नाही येणार.
हा.
<laughs> बोल ना, काय येणार?
बोल रे.
भूत.
भूत नाही येणार? भूत नाही येणार का जवळ?
हा. नाही.
वा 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 वा.
अख्खी गाडीच मारला असता.
हो, अख्ख्या गाडीला आपल्याला भूत नाही लागणार आता. गाडीला अं, काय करण्यात येत आहे? पूजा करण्यात येत आहे. गाडीची पूजा करण्यात येत आहे, नारळ फोडण्यात येत आहे. माऊली माझ्यासोबत आहे. माऊली जा तिथे समोर. <laughs> माऊली नारळ फोड.
मी नाही दादा.
थोडा माना परत पटकन.
फटक्यात.
नाही, साईडला ठेवून टायर काढलं.
तर अशा प्रकारे मंगेश भाऊनी नारळ फोडलेला आहे आणि प्रवासाला आता सुरुवात होते.
आई तुळजाभवानी माते की जय, महालक्ष्मी माते की जय, आई एकवीरा माते की जय, आई सातेसरा माते की जय.
तर निघाली आमची बस.
ते हिला झोपव इथं मग. ए बस.
दादा मान.
काय काय बोल ना. हा, मग बस ना.
त्याला पुढं घे.
जा, जा.